हा पोरगा इथे पैसे वाटप करताना भेटलाय. हे बघा.
ए चल तू काय जाऊ दे, चला सर.
दोन मिनिटं साहेब, बघून द्या ना आम्हाला त्यांना.
तिकडे आहे ना पोलीस स्टेशनला, तुम्हाला तिकडे सांग- सांगितलं ना.
याच्या मागे एक गाडी उभी करायची आहे. याच्या मागे एक गाडी उभी करायची. तो पैसे काढून फेकतोय हा. हा, म्हणून मागे गाडी ठेवा एक. लाईव्ह केलं, अधिकृत वरनं लाईव्ह केलं.
माझ्या माझ्या गाडीत बस तू, ही या गाडीत नाही तर बाईकवर घे, बाईक बरोबर.
बाई सांगते ना मला पैसे दिले यांनी. ही बाई प्रूफ आहे ना, बोलली ना ती बाई पैसे दिले. हा, सर त्या बाईला पैसे दिले सर, ती पण कबूल करते.
आणि त्याच्यावर आतमध्ये तुमचा माणूस बसवा ना साहेब. तो का- खाली काय फेकलं तर आम्हाला कळणार कसं?
ऐक ना.
गप्प बस, गप्प बस. ते करतील, सर, तुम्ही करा. तुम्ही तुमच्या पद्धतीने करा.
माणसाला बसवा.
नाही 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 तुमच्यावर तुमच्यावर विश्वास. फक्त ती आजी जी आहे तिला पैसे दिले, तिचं नाव आणि नंबर घ्या.
तो काढत होता.
विशाल, असंच त्या आजींकडे जा लाईव्ह घेऊन.
एक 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 डीबीवाला बस.
विशाल, त्या आजीचा जाऊन लाईव्ह करून घे जा.
हा. इथेच थांबा. त्या आजी कुठे आहेत? इथे थांब, मला जायचंय. इथेच थांब, थांब. त्या आजींकडे जायचंय, लाईव्ह करायचंय. कुठे आजी त्या? कुठे आजी कुठे आहेत? हो आजी, पैसे पा कुठे कुठे पैसे वाटत होते हे?
इकडे खाली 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 या.
कुठे पैसे वाटत होते? कुठे पैसे वाटत होते दाखवा.
हा, दाखवते.
आणि कोण होते? बीजेपी वाले होते का?
हे सेनेवाले ते.
कुठे वाटले पैसे दाखवा जरा.
घ्या.
पाचशे पाचशे रुपये वाटतात आहेत.
बघा, हे दोघं नवरा बायको.
आजी तुमच्याकडे पण आलेले का?
हो, आले होते.
का- किती रुपये दिले तुम्हाला?
दिले, आम्ही घेतलेच नाही. आम्ही ते पाचशे रुपये देत होते.
पण किती देत होते? आणि कोण होती ती पोरं सगळी?
कोण आमच्याच एरियातले होते.
ते नारायण पवारची पोरं होती का सगळी?
नाही नाही.
मग
काय एकनाथ शिंदेवाले आहेत आमच्या इथले.
सेनेवाले होते ते इकडे शिंदेच्या ह्याच्यातले.
ओके, म्हणजे ते यांच्याकडून बीजेपी कडूनच त्यांची युती आहे ना.
हा, बीजेपी हा, भाजपला मतदान, कमळाला मतदान करा असं सांगणारे होते.
हा, हो हो, इथे आहे.
कमळाला मतदान करा असं सांगणार आहे.
हा, करा इथपर्यंत सांगितलेलं आहे.
हा, तुमच्याकडे आले, अजून कोणाकडे गेले?
आणि आम्ही
आता कोणी बाहेर येणार नाही, कोणी येणार नाही बाहेर.
बाहेर नाही, आता कोण नाही येणार. बाकी
इकडे इकडे सगळीकडे आहे बघा, इकडे इकडे पण वाटले, इकडे पण असे वाटण्याचा प्रयत्न केला आणि कमळाला मतदान करा असं सांगत होते.
आम्हाला व्यवस्थित सांगा.
दोन वेळा आमच्या घरात पाणी शिरलं, एकही कोण पुढारी बघायला आला नाही.
हा,
दोनदा ह्या गटाराचं पाणी संपूर्ण घरामध्ये रात्रभर आम्ही हे करून काढलं, पण कोण आलाच नाही. त्याला ते सुनावलं, कामं नाही केली तर कशाला आम्हाला तुम्हाला आमचा प्रश्न आहे, आम्ही
सहा महिने झाले गटर
त्यांनी काय तुम्हाला दिलं?
कोणाला पण देऊ मग काही नाही दिलं.
गटर खोदले.
पाचशे रुपये घेऊन आलेले आजी बोलतात.
हा, पाचशे रुपये देत होते.
आणि काय सांगत होते? कमळाचं बटन दाबा.
मग
आजी बरोबर ना?
कमळात, हो हो बरोबर आहे, कमळाचं बटन द्या.
आमच्याच एरियातले आहेत. ते काय लांबचे पण नाही घेत.
पाचशे रुपये घेतले तुम्ही?
नाही नाही घेतले नाही.
नाही नाही, आम्ही घेतलेच नाही. आम्हाला प- मतदानच नाही म्हटलं करायचं कुणालाही करायचं.
आता कोणी बाहेर येणार नाहीये.
आमच्या
कोणी नाही नाही नाही, ते दोघं नवरा
तुमच्याकडे पण आलेले का?
एकाच घरात
एकच
बायको आहे.
राहता.
एकच एकच घरात. हा,
आमच्याच ह्याच्यातले होते.
आम्ही काय त्या मतदान आम्ही कुणालाच देणार नाही.
देणार नाही आम्ही. नाही, आमचं आम्ही आम्ही बघू.
आम आमचं काम नाही करत ना मत.
तुम्ही कशाला आम्हाला सांगायला पाहिजे?
कोण काम नाही केलं तुमचं?
नाही नाही, ह्या लोकांना सांगितलं होतं, लोकांच्या घरी पाणी गेलं होतं, कोण आलं होतं?
हे
कोणी आलं नव्हतं, कोणी आलं नाही.
घरात पावसाळ्यात पाणी आलं तर घरात खोलीमध्ये.
पाचशे रुपये तुम्ही एवढ्या रात्री आचारसंहिता.
दहा बारा दिवस आमच्याकडे पाणी नव्हतं. लाईन फुटली होती गटारामध्ये, तर ती फुटली तर त्यांनी ह्या राजेश मोरे आले होते तेव्हा त्यांना आणलं आणि दाखवलं, त्यांनी केलं.
सचिन, नाही नाही, सचिन भोसलेंनी भोसलेंनी केलं.
सचिन मोरे. आणि मग त्यांनी ते केलं, पाईपलाईन टाकली आणि ते गटार फोडून टाकलं आणि ते ते काम मे महिन्याच्या अगोदर झालं.
म्हणजे तुम्हाला गरज असताना कामासाठी नाही आले, पण आता वोट वोटिंग वोटिंगसाठी आणि ते पण पैसे देऊन.
हा, आता हा आता वोटिंग झाले आले. आमच्याच आमच्याच पुढाऱ्यांना आम्ही सांगितलं की बघा आमचं हे गटाराचं काम करा तर
पण पण आजी तुमच्याकडून ही गोष्ट शिकण्यासारखी आहे. तुम्ही सुज्ञ आहात.
मग म्हणूनच आम्ही सांगितलं येऊ दे मतदान मागायला.
हे दाखवते की पैशाने तुम्ही विकले जाणारे नाहीयेत.
मी नाही नाही नाहीये आम्हाला
नाही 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 नाही
हे तुम्ही या वयात पण हे
तुम्हाला पाचशे पाचशे रुपयाची गरज नाहीये तुम्हाला आम्हाला.
पूर्ण ठाणे शहरासाठी हा लेसन आहे की तुम्हाला अशा भागात राहत असताना तुम्ही पैशासाठी विकले नाही गेलात.
मग आणि आमचा प्रॉब्लेम आहेच, आम्ही ते म्हणून सांगितलं.
अरे रात्रीच्या अकरा वाजले आणि तुम्ही काय कड्या वाजवता लोकांच्या?
आम्ही नाही करायला लागला जे आहे.
मग तेच ना,
नाही नाही,
हा,
हेच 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 हेच
हेच हेच
माझ्याच
सांगतात ते
अच्छा,
म्हणजे अकरा वाजून कड्या वाजवून
ते मग इथे आमच्या
अकरा वाजता आले आणि कड्या वाजून पैसे
देत होते पैसे असं?
पाच वाजता संपला प्रचार ना तुमचा.
देत होते. बरोबर
प्रचार संपला आणि हे पण झालं ना, आणि काम करायचं ते नाही केलं. आणि आता आमच्याकडे मतदानाचं हे मागायला मी नाही बोलले, स्पष्ट सांगितलं नाही देणार. तुम्ही कोणाला काही करा, आम्हाला पाहिजे तर आम्ही देऊ. तुम्ही आम्हाला सांगायला कशाला पाहिजे कमळाला द्या आणि अमक्याला द्या? आम्हाला समजतंय.
बरोबर आहे आजी,
बरोबर
मग ते
बरोबर आहे.
बरोबर.
आम्हाला समजतंय, आम्ही नाहीच म्हटलं होतं.
तु तुमचा हक्क आहे, तुम्ही कुठे बजवायचा आम्हीही नाही सांगणार.
आम्ही कुणाला पण देऊ, आम्ही कुणाला पण देऊ आणि आम्ही आम्हाला वाटलं तर देऊ, नाही तर देणार पण नाही, कारण आम्ही आम्हाला चालवतच नाहीये.
हा,
तर तो प्रश्न आमचा आहे, तो आमच्या पुढे बघून घेऊ आम्ही.
बरोबर.
पण आम्ही हे सांगितलं त्यांना नाही म्हणून.
चालेल काकी, धन्यवाद. चला ये.
धन्यवाद.